गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो हेच आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील चिव्हाणे कुटुंबियांच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आनंदी चाळ असा देखावा या ठिकाणी साकार केलेला आहे आणि त्यासोबतच गणराया या चाळीमध्ये, या सुंदर अशा देखाव्याच्या चाळीमध्ये विराजमान झालेला आहे. हा देखावा कसा तयार झाला, कशी मेहनत घेतली, आपण लगेच सरांशी विचारूया. सर, काय सांगाल, आनंदी चाळ देखावा हा तयार केलाय बाप्पासाठी, काय सांगाल?
आमचं बाप्पाचं यावर्षीचं 55वां वर्ष आहे. आम्ही दरवर्षी गणपतीच्या सजावटीच्या माध्यमातून समाजापुढे एक संदेश देत असतो. तर यावर्षी आम्ही एक आनंदी चाळ बनवली आहे. जसे पूर्वी काही वर्षापूर्वी 30-40 वर्षापूर्वी जसं चाळीमध्ये गणपतीची स्थापना व्हायची आणि तिथे वातावरण कसं असायचं, त्या प्रकारची चाळ आम्ही यावर्षी इथे बनवलेली आहे. त्या चाळीच्या माध्यमातून चाळीमध्ये कसा एकोपा असतो आणि गणपतीची स्थापना झाल्यानंतर चाळीमधील जे वातावरण ते आनंदी असतं, त्यामुळे आम्ही चाळीला नाव दिलं आहे आनंदी चाळ. आणि ही संकल्पना पूर्ण माझ्या मुलांच्या डोक्यामध्ये आलेली आहे. त्यांनी सर हे डेकोरेशन वगैरे बनवायचं म्हणजे पूर्ण संपूर्ण इको फ्रेंडली आहे. मूर्तीसुद्धा शाडू मातीपासून बनवलेली आहे, माझ्या मुलांनी बनवलेली आहे, प्रणयनी. या देखावाच्या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपण एकोप्याने राहायचं आणि कुठल्याही परिस्थितीला आपण सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं, असा गणपती बाप्पापुढे आम्ही प्रार्थना करतो की बाबा गणपतीच्या 10 दिवसामध्ये जेवढं वातावरण प्रसन्न राहतं आपल्या परिसरामध्ये, तसंच आपल्या परिसरात नेहमी प्रसन्न राहावं अशी इच्छा आम्ही प्रकट करतोय.
हा देखावा तयार करायला तुम्हाला साधारण किती दिवस लागले आणि कसा तयार झालाय हा?
हा देखावा तयार केला आम्ही जवळपास 1 महिन्यापासून त्याच्यावर काम करत होतो, पण शेवटच्या 5-6 दिवसामध्ये आम्ही त्या कामाला सुरुवात केली आणि 4 ते 5 दिवसामध्ये हा देखावा दिवस रात्र काम करून मुलांनी ते तयार केले. आम्ही सगळे परिवार त्याच्यामध्ये काम करत होतो आणि त्यामुळे हा देखावा 4 ते 5 दिवसात संपूर्ण तयार झाला. आणि त्या चाळीमध्ये एवढं पूर्ण बारकावे दाखवले आहेत, त्या बारकाव्यामध्ये जसे चाळीमध्ये कपडे आपल्या गॅलरीमध्ये सुकत टाकलेले असतात, मोठे झाडू, ड्रम, बाकडे आहेत, बेंच ठेवले आहेत तिथे, परत आपले पाय पुसायचे पायदान अशा, आणि ड्रमसुद्धा ठेवले आहे, पाण्यासाठी ड्रम असतात ते, छोट्या त्या बादल्या दिलेल्या आहेत आणि गॅलरीमध्ये आपण कुंड्या बनवलेल्या आम्ही. असे सगळे ज्या चाळीमध्ये असतात वस्तू त्या सगळ्या वस्तू, शिडीपासूनच्या वस्तू सगळ्या दाखवल्या आहे. आणि घरामध्ये तुम्ही बघता इथे दिसतंय, घरामध्ये किचन, आतमध्ये बेड, सगळं काही इथून दिसतं आणि लाइटिंगसुद्धा तिथे चाळीमध्ये जशी असती तशीच लाइटिंग इथे दाखवलेली आहे आम्ही. असा आमचा हा प्रयत्न आहे.
नक्कीच आपण पाहतोय सुंदर आणि अनोखा असा या ठिकाणी आनंदी चाळ म्हणून या देखाव्याला नाव दिलं गेलं आहे आणि सुंदर अशी बाप्पाची देखील मूर्ती आहे. मी मूर्तीकडे येईल. सर, काय सांगाल, मूर्तीचं वैशिष्ट्य काय आहे?
मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे बघा, मूर्ती गणपतीच्या आजूबाजूला 8 ते 10 उंदीर आहेत. ते उंदीर गणपती बाप्पा त्यांना आनंदी राहण्यासाठी त्यांना त्यांच्याशी खेळतोय तो दोन हातामध्ये असे मोदक घेतलेले आहे आणि त्या मोदक खायसाठी उंदीर गणपती बाप्पाच्या अंगावरती चढलेत. म्हणजे ते किती खुश आहेत का मोदक आम्हाला मिळेल, मोदक मला मिळेल असे म्हणून ते उंदीर बाबा एवढे खुश आहेत.
नक्कीच आपण पाहिलं, त्यांनी उल्लेख केला की ही मूर्ती त्यांनी स्वतः तयार केली आहे. काय सांगाल, मूर्ती बनवायला किती दिवस लागले आणि पहिल्यांदाच मूर्ती तयार केली तर तो अनुभव कसा होता?
वेगळा होता अनुभव. मूर्ती बनवायला तसं 15 दिवस लागले मला. सोबत कॉलेज करून मूर्ती बनवली. बाकी तुम्ही बघू शकता मूर्तीमध्ये असं तेज आहे, मग उंदरं आहे, चांगले 9 उंदरं आहे, 2 मोदक आहे.
यावर्षी तर मूर्ती तयार केली, पुढल्या वर्षी ही मूर्ती बनवण्याची उत्सुकता असेल का?
हो.
नक्कीच आपण पाहिलं चिव्हाणे कुटुंबियांचा सुंदर असा बाप्पा आहे. त्यासोबतच त्यांनी स्वतः हाताने तयार केलेली ही पर्यावरणपूरक अशी मूर्ती त्यांनी साकारलेली आहे. सुंदर असा देखावा आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संपूर्ण कुटुंबियांसोबत शेजारी वर्ग देखील जोडला गेलाय. सर, काय सांगाल, सुंदर अशी मूर्ती यांनी साकारली आहे, काय भावना आहे?
दरवर्षी चिव्हाणे कुटुंबीय या ठिकाणी सुंदर असा देखावा तयार करून संपूर्ण समाजाला एक वेगळ्या प्रकारचा मॅसेज देण्याचा प्रयत्न करतात की समाजाने कशा प्रकारे समाजात वावरावं, कसा आपला स्वभाव ठेवावा, कशा पद्धतीने आपलं चालचलन असावं याचं उत्तम उदाहरण नेहमीच चिव्हाणे परिवार हे गणपतीच्या उत्सवानिमित्त समाजाला देत असतं. तशीच आजच्या या वर्षाची जी त्यांची थीम आहे ती देखील आनंदी चाळ ही देखील एक थीम आहे की पूर्वीच्या काळात चाळीमध्ये कशा पद्धतीनं जीवन जगलं जायचं आणि कशा प्रकारे लोक समाजभाव सगळा जातीभेद वगैरे लांब ठेवून या गणपतीच्या उत्सवानिमित्त सगळे एकत्र यायचे आणि हा उत्सव जो आहे हा स्वातंत्र्य काळापासून जो चालू झाला त्याचं महत्त्व हळूहळू हळूहळू जसं वाढत गेलं तसं आजच्या देखील घडीला या उत्सवाचं महत्त्व आहे आणि समाजाला एकत्र येण्यासाठी रोजच आम्ही परिसरातील लोक या ठिकाणी आरतीला उपस्थित असतो. खूप जोशात ही आरती या ठिकाणी होत असते आणि आम्हाला सगळ्यांना या चिव्हाणे परिवारातर्फे जो गणपती उत्सव साजरा केला जातो त्याच्यात आम्हाला सहभागी व्हायला खूप आनंद वाटतो.
सर, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, बाप्पाला भेट दिली आहे, सुंदर असा देखावा यांनी सादर केलाय.
चिव्हाणे कुटुंबीय दरवर्षी कोणता ना देखावा निर्माण करतात. यावर्षी त्यांनी आनंदी चाळ हे केलेलं आहे आणि खरंच चाळीकडे बघितलं असं वातावरण वाटतं की खरंच जुनी चाळ होत्या बिल्डिंग वगैरे त्याची आठवण येते आणि एकदम आनंदी वातावरण आहे चाळीचं आणि त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आनंद वाटतोय त्या चाळीकडे बघितल्यानंतर.
नक्कीच सर, काय सांगाल तुम्ही देखील?
जसं आपण देखावा बघू शकतो की त्यांनी आनंदी चाळ ही संकल्पना मांडलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी ही जुनी आठवण, जी चाळीची आठवण जी आहे ती देखाव्याच्या स्वरूपात मांडलेली आहे. कारण की तुम्ही जर बघाल तर ही चाळ ही संकल्पना मूळतः गिरणगावामध्ये आहे, तीही आता जवळपास लुप्त होत चाललेली आहे. पण मी एवढं निश्चित सांगेन की त्यांनी हा देखावा ठेवून जो त्यांनी देखावा साकारलेला आहे तो बघून खरंच मन तृप्त होतं. कारण की बऱ्याच जणांनी आपल्या <clears throat> लहानपणात चाळ ही संकल्पना अनुभवली असेल आणि तो देखावा समोर पाहून प्रत्येक माणूस भावूक होईल अशी संकल्पना आहे आणि निश्चितच कौतुकास्पद आहे गोष्ट.
नक्कीच आपण पाहिलं चिव्हाणे कुटुंबियांनी अगदी घराघरातील जवळचा विषय असणारा ती म्हणजे चाळ या ठिकाणी त्यांनी सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. आणि अगदी बारकावे पाहिलेत तर अगदी बादली असू द्यात, ड्रम असू द्यात, रोपटं असू द्यात, झाडू असू द्यात, चाळीत असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत विस्कटलेल्या असल्या तरी पण त्या इथे देखाव्यामध्ये सुंदर अशा पद्धतीने मांडल्या गेल्या आहेत. अक्षरशः खराखुरा देखावा या ठिकाणी आपल्याला जर विश्वास बसणार नाही ही खरंच चाळ आहे की सेट उभा केलाय असा प्रश्न नक्कीच पडेल. आपल्यासोबत संपूर्ण कुटुंबीय आहे. मॅडम, काय सांगाल, बाप्पा घरी विराजमान झाला आहे, बाप्पासाठी नैवेद्यामध्ये काय खास असतं?
बाप्पा विराजमान झाला आहे, खरंच आम्हाला आनंद होतो सगळ्यांना. आणि बाप्पासाठी आम्ही रोज नवीन नवीन मोदकाचे प्रकार बनवतो प्रसाद म्हणून आणि खूप सगळ्यांना आनंद होतो आहे आणि सगळे आनंदात राहतात.
नक्कीच आपण पाहिलं सर, बाप्पाकडे काय मागणी असेल, काय अशी इच्छा असेल?
बाप्पाकडे माझी एवढीच मागणी असेल की आम्ही जी आनंदी चाळ झाली आहे त्या चाळीमध्ये जसं आनंदी वातावरण तसं आम्ही आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा आनंदी वातावरण ठेवणार असं आम्ही गणपती बाप्पाला प्रार्थना करतो.
नक्कीच आपण पाहिलं चिव्हाणे कुटुंबियांचा बाप्पा, पर्यावरणपूरक बाप्पा त्यांनी स्वतः हाताने तयार केलेला, त्यासोबतच आनंदी चाळ हा सुंदर असा देखावा यांनी या ठिकाणी साकारलेला आपल्याला पाहायला मिळाला. ठाण्यातील अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.